श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. माघ पौर्णिमेचा दिवस पापांचा नाश आणि सत्कर्म करण्यासाठी तसेच देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष आहे. तर आज या पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करावे, कोणते करावे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज बारा फेब्रुवारी बुधवार माघ पौर्णिमा असून देशभरातून भाविकांचा महाकुंभ नगरीत दाखल झाला आहे. त्रिवेणी स्नान करून लोक पवित्र लाभ घेत आहेत. माघ पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे खूप महत्त्व आहे, विशेषतः गंगाजीत, कारण माघी पौर्णिमेच्या दिवशी श्री हरी विष्णू स्वतः गंगेच्या पाण्यात वास करतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तुम्ही गंगा नदीत स्नान करू शकत नसाल तरी घ घरी गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करा. याशिवाय आजचा दिवस भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा करा. का तसेच या दिवशी काही उपाय देखील करा. यामुळे देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल आणि अपार सुख आणि समृद्धी येईल. माघ पौर्णिमेला करा हे उपाय. माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगाजलाने स्नान करावे आणि त्यानंतर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. पूजा करताना देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल आणि खीर अर्पण करा. यामुळे सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पूजेच्या वेळी श्रीसुक्ताचे पठण करावे. श्रीसुक्ताचे पठण केल्याने देवी लक्ष्मी तिच्या भक्तांना संपत्ती आणि समृद्धी देते. माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पितरांना काळे तीळ आणि पाणी अर्पण करा. यामुळे पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो आणि अनेक संकटांपासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गरीब आणि गरजूंना दान द्या. माघ पौर्णिमेच्या दिवशी दिवा दान करा. यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. पौर्णिमेची रात्र ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खास असते. निशिता काळात रात्री लक्ष्मीची पूजा करून तिला गाई अर्पण करा आणि नंतर लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे संपत्ती येण्याचे मार्ग तयार होतात. हिंदू पंचांगानुसार माघ पौर्णिमा तिथी अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न वाजता सुरू होईल आणि बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी सुरू होईल. उदयतिथीनुसार हा सण आज बुधवार बारा फेब्रुवारीला साजरा होणार आहे. या दिवशी चंद्र पूर्ण रूपात असतो आणि सूर्यासोबत एकाच अष्टकात स्थित असतो, त्यामुळे या तिथीचा प्रभाव आणखी वाढतो. पौर्णिमा तिथी चंद्राच्या प्रभावाखाली मानली जाते. या दिवशी चंद्रदेवाची विशेष पूजा केल्याने मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी मिळते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी स्नान, दान आणि पूजा केल्याने अनेक विविध फळ प्राप्त होतात.
तर ही झाली पौर्णिमेच्या दिवशी करावयाची काही विशेष सेवा उपाय यांची सविस्तर माहिती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.